आजच्या भागात आपण पाहणार आहोत, मीटिंग सुरू असते आणि ऐश्वर्या आपली मतं त्या मीटिंगमध्ये मांडत असते. म्हणजेच आपलं प्रोडक्ट हे जास्तीत जास्त लोकांनाच म्हणजे श्रीमंत लोकांमध्ये याचा वापर झाला पाहिजे, म्हणजे आपल्याला यामध्ये प्रॉफिटसुद्धा चांगलाच मिळेल, असंही ते ऐश्वर्याचं बोलणं सुरू असतं. पण सारंगला हे काही पटत नसतं. सारंग त्यामध्ये बोलत असतो तितक्यातच तिथे सावली येते. खरं तर सावली तिथे येते त्यावेळेला सारंग आपल्या खुर्चीवरनं उठून सावलीला भेटायला जातो. सावली म्हणत असते की सर, तुम्ही तुमचा रुमाल विसरलात ना, तोच द्यायला आले होते, हा लकी रुमाल आहे ना तुमचा. त्यावर सारंग म्हणतो, हा रुमाल तर लकी आहेच, सोबत तू सुद्धा माझ्यासाठी खूप जास्त लकी आहेस, तू सुद्धा या मीटिंगमध्ये येऊन बस, असं बोलून तो त्या खुर्चीवर तिला बसायला सांगतो. मात्र आता ऐश्वर्या सारंगला ओरडते आणि म्हणत असते की तू काय करतोयस, फॅमिली आणि बिझनेस यामध्ये एकत्र आणू नकोस, मी तुला पहिलंच सांगते. परंतु सारंग म्हणत असतो की हे सगळं मला माहिती आहे, पण ती सुद्धा या कंपनीचा एक पार्ट आहे आणि त्यामुळेच मला असं वाटतं की सावलीने सुद्धा या मीटिंगमध्ये बसावं. तर या गोष्टी तिलोत्तमाला मान्य नसल्या तरी सारंग तिला स्पष्टपणे बोलतो. सावलीचा सुद्धा अधिकार आहे, सावली इथे थांबेल. सावलीने आता तिथेच बसायचं ठरवलेलं असतं, कारण सारंगचा तिला सपोर्ट असतो. सावली तिथेच बसलेली असते. मीटिंग पुन्हा एकदा सुरू होते. त्याच वेळेला आता सारंग त्याची जी सौंदर्याची व्याख्या असते ती एक वेगळ्या पद्धतीने मांडत असतो आणि म्हणत असतो की उलट आहे ना, आपण तो साबण आहे ना कमीत कमी किमतीमध्ये ठेवूया, जेणेकरून तो प्रत्येकाला वापरता येईल, गरिबांना श्रीमंतांना सगळ्यांना त्याचा उपयोग तर झालाच पाहिजे आणि प्रत्येकजण तो साबण वापरून आपली नक्कीच प्रतिक्रियासुद्धा देईल. पण ही गोष्ट ऐश्वर्याला मान्य नसते. तर तिकडेच इन्व्हेस्टर जे असतात ते मकरंदजी, त्यांना आता खरं तर सारंगचं हे वागणं पटत नसतं. खरं तर त्यांनी सावलीला इथे बसवलेलं असतं हेच मुळात त्यांना आवडलेलं नसतं. त्यांना असं वाटत असतं की सारंगची सौंदर्याची व्याख्या ही काही वेगळीच आहे. तर इकडे मात्र ऐश्वर्याची मतं ही तिलोत्तमाला मिळत असतात. तिलोत्तमा म्हणत असते की तू जसं म्हणतेस ना तसंच आपण हे ना जास्तीत जास्त सौंदर्यावर भर द्यायला हवी. आणि त्याच वेळेला आता मध्येच सावली उठून उभी राहते आणि म्हणते की मी बोलू का? सावलीने असं म्हटल्यानंतर सारंग तिला बोलण्याची संधी देत असतो. पण त्याच वेळेला आता सारंग तिला म्हणत असतो की सावली, मला जाणून घ्यायचंच आहे तुझं काय म्हणणं आहे. सावली काही बोलणार तितक्यातच आता जे इन्व्हेस्टर असतात मकरंदजी, ते सारंगला म्हणतात की माफ करा, पण मला ह्यांचा कोणतंही सजेशन आवडणार नाही. सावलीला राग येत असतो. सावली उभी असते. तर त्याच वेळेला मकरंदजी म्हणत असतात की सारंग, तुमची ना सौंदर्याची व्याख्या ही वेगळीच आहे, आज मला कळली तुमची चॉईस बघून. असं म्हटल्यानंतर खरं तर सावलीला खूपच जास्त मनाला लागतं. सावली बिचारी रागावून निघून जाते. त्याच वेळेला आता सावली दरवाजाच्या बाहेर पडलेली असताना सारंग पळत पळत बाहेर आलेला असतो आणि सावलीला थांबवायचा प्रयत्न करत असतो. सावलीला तो सॉरी म्हणतो. सावली म्हणत असते की सर, मला या सगळ्याची आधीपासूनच सवय झालेली आहे, त्यासाठी मला हे काही नवीन नाही आहे, प्लीज तुम्ही मला सॉरी नका म्हणू.
आणि तसंही जे काही आतमध्ये सुरू होतं त्या मीटिंगमध्ये मला फक्त इतकंच म्हणायचं होतं की प्रत्येक गोऱ्या मुलीमध्ये सौंदर्य असतं असं नाही, सौंदर्याची व्याख्या ही वेगळी आहे. म्हणूनच तर देवाने प्रत्येकाला वेगवेगळं रूप दिलेलं आहे. मनाचं सौंदर्य आणि विचारांचं सौंदर्य हे जर खुलवणार असेल ना तर कोणतंही रूप छानच दिसतं. प्रत्येकजण फक्त चेहरा बघून त्या सौंदर्याचं कौतुक करत असतात, पण मनाचा कोणीच विचार करत नाही. सावलीच्या या काही लाईन्स सारंगला मनाला भेटतात. सावली म्हणत असते की तुमच्या मनाचा आणि विचारांचे सौंदर्य खुलवणारा साबण हे सुद्धा किती छान वाटतं ना. सारंगला सुद्धा सावलीचं हे बोलणं पटतं. सारंग सावलीला म्हणतो की आताच मी आतमध्ये जाऊन याबद्दल बोलणार आहे. सारंगला सावली ऑल the best बोलते, तर सारंग सुद्धा या सगळ्यामुळे प्रचंड आता खुश झालेला असतो. सारंग सावलीचा ऑल the best घेतो आणि लगेचच आतमध्ये जातो. त्याच वेळेला इथे यांची टॅगलाईन ठरलेली असते, मनाला खुलवणारं सौंदर्य. ही अशी एक छोटीशी टॅगलाईन तिलोत्तमा ठरवते, पण तेवढ्यातच आतमध्ये येऊन सारंग जो नसतो तो म्हणत असतो की नाही, ही टॅगलाईन बरोबर वाटत नाही. मी एक टॅगलाईन ठरवली आहे, प्रत्येक स्त्रीच्या अंतर्मनातील सौंदर्यासाठी ही एक टॅगलाईन मस्त आहे. असं म्हटल्यानंतर इकडे मात्र तिलोत्तमा त्याचसोबत जे मकरंदजी असतात त्यांना हे काही पटत नसतं, कारण त्यांना ह्या साबणाचं सेलिंग जास्त करायचं असतं आणि ते स्वतः या कंपनीला फायनान्स करत असतात. त्याच वेळेला ते म्हणत असतात की तुम्ही जे करताय ना सारंग सर, ते खूपच जास्त चुकीचं आहे. माझा हा पंचवीस वर्षाचा अनुभव आहे, तुमच्या कंपनीसोबत मी काम करतोय आणि तुम्ही जे बोलताय ना हे कॅम्पेन जास्त चालणार नाही, तुम्हीच नक्की डगमगीला जाल, कंपनीसुद्धा लॉसमध्ये जाईल, असं सुद्धा ते सांगू लागतात. तिलोत्तमा देखील सारंगला समजवत असते, परंतु सारंग त्याच्या मतावर ठाम असतो. सारंग म्हणत असतो की नाही, माझा तर आता निकाल लागलेलाच आहे, काही झालं तरी सुद्धा मी ठरवलं आहे की असंच काहीसं करायचं, मला हे स्वतः कॅम्पेन चालवायला आवडेल. त्यावर आता तिलोत्तमा नाही म्हणत असते, तू असा विचार करू नकोस, मकरंदजी काय म्हणतात त्याचा विचार कर. पण मकरंदजी सारंगच्या या सल्ल्याला सपोर्ट करत नाहीत आणि ते सरळ सांगतात की माफ करा, जर तुम्ही हे कॅम्पेन चालवणार असाल तर मी कोणतंही फायनान्स करणार नाही, सॉरी. असं बोलून आता ते तिकडनं निघून जातात. त्यावर आता तिलोत्तमा सारंगवर चिडते आणि सारंगला म्हणत असते की सारंग, तू हे काय करतोय, तुझं तुला तरी कळतंय का? ऐश्वर्या देखील सारंगला म्हणत असते की सारंग प्लीज विचार बदल, आपलं खूप मोठं नुकसान होईल. पण सारंग म्हणत असतो की मला माहिती आहे आपला यामध्ये फायदाच होणार आहे, नुकसान काहीच होणार नाही. असं म्हटल्यावर तिलोत्तमाला राग येतो. इकडे ताराला भैरवी भेटायला आलेली असते, तर तारा भैरवीला म्हणत असते की आई तू आतमध्ये का नाही आलीस? भैरवी म्हणत असते की मला तुमच्या लोकांची तोंडच बघायची नाहीयेत. त्याच वेळेला ती म्हणते की मी इथे एवढ्याचसाठी आले होते की उद्या तुमचा एक प्रोग्राम आहे गाण्याचा, तू आणि सावली तयार राहा, सावलीला सांगून ठेव की उद्या जायचं आहे, जो काही गाण्याचा करा-, कार्यक्रम आहे त्याचा ॲड्रेस मी तुला मेसेज करेन. हे जेव्हा आता भैरवी सांगते तेव्हा तारा म्हणत असते की नाही, पण मी उद्या प्रोग्रामला येणार नाही. भैरवी म्हणत असते की तू मूर्ख आहेस का, तुझ्याकडे पन्नास लाख रुपये आहेत का, तर तसं असेल तर मला सांग.
पण आता भैरवीला तारा स्पष्ट सांगते की मी आता हा खोटारडेपणा पुन्हा करणार नाही. लहानपणापासून मी हेच करत आले, पण आता नाही. आता मला माझ्या मनाप्रमाणे जगू दे. मला ना इथे जेव्हापासून लग्न करून आले ना तेव्हापासून खरंच खूप बरं वाटतंय. असं वाटतंय की स्वतंत्र जगावं. इथे माझं असं सगळीच जण ऐकतात आणि त्याचसोबत इकडे आल्यावर मला सावलीवर आता हक्कसुद्धा गाजवता येतो आणि तिच्यावर रागवतासुद्धा येतं. पण तू जे बोलतेस ना त्यामध्ये मी पूर्णपणे दबून जाते त्या सावलीच्या सगळ्या काही इन्स्ट्रक्शन खाली. त्यामुळे मी उद्या त्या प्रोग्रामला येणार नाही असं तारा स्पष्टपणे सांगते. तर इकडे तिलोत्तमा जी असते ती मात्र सारंगला समजवत असते आणि तू अजूनही या सगळ्यातून माघार घे असं म्हणते. ऐश्वर्या देखील सारंगला सांगत असते की कधीपासनं तू एवढ्या सगळ्या गोष्टींचा विचार करायला लागला, सौंदर्याची व्याख्या तुझी कधी बदलली तिलोत्तमा विचारत असते. आपल्या सौंदर्याच्या व्याख्या इतक्याच आहे, सुंदर, अतिसुंदर आणि नितांत सुंदर. पण मला हे कळतच नाही की तुझ्या डोक्यात हे कोणी भरवले. त्यावर आता सारंग म्हणत असतो की मी जेव्हापासून सावलीच्या प्रेमात पडलोय ना तेव्हापासून सौंदर्याची एक नवीन व्याख्या मला समजलेली आहे आणि त्यामुळेच मला असं वाटते की जे काही कॅम्पेन मी चालवणार आहे त्यामध्ये नक्कीच मी प्रॉफिटमध्ये असणार आहे. त्यावर आता खूप जास्त राग तिलोत्तमाला आलेला असतो आणि म्हणून तिलोत्तमा सारंगला सांगत असते की तू जर हेच ठरवलं असेल तर माझी देखील तुला एक अट आहे, ती म्हणजे तू एक गोष्ट लक्षात ठेव, जर या कॅम्पेनमध्ये तू सक्सेस नाही झालास ना तर तुला आपल्या कंपनीमधनं सी ओ पदावरनं मी काढून टाकेन आणि त्याचसोबत तुला एक सामान्य नागरिक म्हणून त्या कंपनीत काम करावं लागेल. बघ, ही अट मान्य असेल तर माझी काहीच हरकत नाही आहे. त्यावर सारंग म्हणत असतो की हो, मला तुझी ही अट मान्य आहे, मी नक्कीच हे काम करू शकतो आणि मला एवढंही माहिती आहे की यामध्ये मी सक्सेस होणार आहे, त्यामुळे मी तुझ्या या चॅलेंजला स्वीकारतो, कारण मला माहिती आहे माझं सी ओ पद कधीही धोक्यात येणार नाही, असं देखील सारंग आता तिलोत्तमाला सांगू लागतो. तर आता सावलीची सारंगला साथ असते, म्हणूनच सारंग आता उंच भरारी घेणार असतो. तर या सगळ्या गोष्टीचा आता खरं तर ऐश्वर्याच्या मनात काहीतरी वेगळाच विचार सुरू असतो. ती विचारांमध्ये गुंतलेली असते, मात्र सावली सारंगकडे आता हसत असते बघत, कारण तिला माहिती असतं की सारंगचा हा कॉन्फिडन्स नक्कीच सारंगला पुढच्या लेवलला घेऊन जाईल. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. अशीच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.